श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आपल्याला माहीतच आहे की सुपारीमध्ये गणपतीचा वास असतो. जेव्हा केव्हाही घरातील एखादी पूजा असू द्या, सत्यनारायण असू द्या किंवा लग्न, होम हवन, अगदी कुठलेही शुभकार्य असू द्या, त्या पूजेमध्ये गणपतीचे स्वरूप म्हणून सुपाऱ्या ठेवल्या जातात आणि सुपारीचीही पूजा केली जाते. तर ही खाण्याची सुपारी नसून ही पूजेची सुपारी असते, जी आपल्याला पूजा सामग्रीच्या दुकानात आरामात मिळते. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगणार आहे, ज्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. हा उपाय तुम्हाला घरात फक्त सात दिवस करायचा आहे. सात दिवसात तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला एक नवीन कोरी सुपारी लागेल, घरातील वापरलेली सुपारी नाही. नवीन सुपारी आणल्यानंतर तिचा दुधाने अभिषेक करून घ्यावा आणि नंतर पाण्यानेही अभिषेक करावा आणि त्यानंतरच या उपायामध्ये सुपारीचा वापर करावा. हा उपाय तुम्हाला केव्हा करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारी करायचा आहे. हा उपाय गुरुवारी तुम्ही केव्हाही करू शकता, अगदी सकाळ, दुपार किंवा संध्याकाळी, पण जमल्यास सकाळीच करा. गुरुवारी सुपारीचा अभिषेक करावा, त्यानंतर ही सुपारी देवघरात ठेवावी. अभिषेक करतेवेळी ओम गणपते नमः या जपाचा उच्चार करावा. त्यानंतर ही सुपारी देवघरामध्ये डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही ठेवली तरी चालेल. त्यानंतर सलग सात दिवस त्या सुपारीची रोज पूजा करावी, हळदी कुंकू लावावे आणि अगरबत्ती दिव्याने रोज सकाळ संध्याकाळ ओवाळून घ्यावे. ही सेवा रोज सलग सात दिवस करावी आणि सात दिवसानंतर आठव्या दिवशी ही सुपारी देवघरातून उचलून आपल्या घरातील तिजोरीत कायमस्वरूपी ठेवावी किंवा तुमचे दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यातही ठेवू शकता. या उपायाने तुम्हाला खूप फायदा होईल हे नक्की. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील आणि नशिबाची साथ मिळेल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.